हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. तर आज आणखीन एक तुमच्यासाठी अतिशय सुंदर आणि छान असा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Bhvana collection. तर बघा मित्रांनो, डेलीच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तर घेऊन येतच असते, परंतु त्याचबरोबर सुंदर आणि छान असं साडीचं जे कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल आहे, त्याचबरोबर ब्लाऊज पीसचं असेल, अस्तरचं असेल, ते कलेक्शन देखील तुमच्याबरोबर शो करत असते. तसं पाहिलं झालं तर आपल्याकडे किड्स वेअरचं देखील कलेक्शन आहे, परंतु मी ते कधी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही किंवा शो केलेलं नाही. जे काही आहे ते माझ्या म्हणजे मी तुम्हाला शो करते, म्हणजे फक्त आणि फक्त साडीचं, ड्रेसेसचं जे कलेक्शन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. नवीन नवीन साड्या ज्या येतात, वायरल साड्या देखील येतात, त्या देखील आपल्याकडे नेहमी सतत रिस्टॉक होत असतात, त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर सध्या वायरल झालेली अतिशय सुंदर अशी साडी आहे बघा, गोल्डन कलरची सुंदर अशी साडी आहे. तर याला अशा प्रकारचं काम देण्यात आलेलं आहे. तर मैत्रिणी, ही खूप वायरल झालेली साडी आहे. तर या साडीमध्ये तुम्हाला सांगते, सर्व स्टॉक आपल्याकडला सेल आउट झालेला आहे. जेवढा स्टॉक आलेला होता तेवढा सर्व स्टॉक गेलेला आहे. ही साडीची क्वालिटी आता विशेष म्हणजे तुम्हाला साडी खरेदी करताना एक काळजी घ्यायला सांगते. बघा, बऱ्याच जणींना आता रेटमध्ये काही कन्फ्युजन होत असेल, कुठल्या ठिकाणी रेट काय आहेत काय नाहीत हे मला माहीत नाही, परंतु मी शॉर्ट व्हिडिओमध्ये या आपल्या साडीचा रेट सांगितलेला आहे. तर या साडीचा आपण 850 रेट सेल आउट केलेला आहे. 850मध्ये ही साडी आपण सेल आउट केलेली आहे. फॅब्रिक तुमच्या लक्षातच येत असेल की किती छान आणि सुंदर अशी या साडीची क्वालिटी आहे. कारण बघा, ज्यावेळेस ही साडी मार्केटमध्ये आले त्यावेळेस याचे तुम्हाला 1050, 999 असे रेट बऱ्याच मैत्रिणींनी सेल आउट केलेले आहेत, परंतु मी 850ला ही साडी सेल आउट केलेली आहे. तर बघा, ज्याप्रमाणे फॅब्रिक असतं, प्रत्येक साडीमध्ये ओरिजिनल आणि डुप्लिकेट फॅब्रिक मिळतं. आता ही साडी वायरल झाली तर या साडीमध्ये बऱ्याचशा डुप्लिकेट कॉपी झालेल्या आहेत मैत्रिणींनो. अगदी 500 रुपयापासून या साडीची तुम्हाला कॉपी मार्केटमध्ये पाहायला भेटेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता त्यावेळेस नक्कीच फॅब्रिकचा विचार करत जावा, कारण तुम्हाला सेम दिसणारी जरी साडी वाटली तरी फॅब्रिक नक्कीच मैत्रिणी तसं येणार नाही. कारण का तर तुम्ही दुसऱ्या साडीचं फॅब्रिक देखील पाहिलेलं नसतं आणि तुम्हाला माहितीही नसतं की दुसऱ्या साडीचं फॅब्रिक कसं आहे आणि ह्या साडीचं फॅब्रिक कसं आहे, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट माहिती नसते. परंतु जी ओरिजिनल असते त्याला एक प्रकारची शाईन असते. आता बघा, बऱ्याच मैत्रिणी साडी ऑनलाईन परचेस केली, मला पण माहीत नव्हतं. त्या मैत्रिणी साडी ऑनलाईन परचेस केली तर त्यांना त्या साडीला ब्लाऊजच आला नाही. म्हणजे कोणाकोणा साडीला ब्लाऊजच आला नाही, फक्त आणि फक्त प्लेन ब्लाऊज आला किंवा ब्लाऊजच आला नाही, फक्त स्टार प्रिंट साडी आली. मग अशा प्रकारे असतं, ज्यावेळेस तुम्ही कमी प्राईजमध्ये घेता, म्हणजे काही काही आता ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यावर फक्त फोटो टाकले जातात आणि ते फोटो बघून तुम्ही त्या साड्या परचेस करतात, परंतु त्याचं फॅब्रिक असेल काय असेल हे तुम्हाला अजिबात माहिती नसतं आणि त्या तुम्ही नुसत्या फोटोवरून कमी रेट दिसतो म्हणून ती साडी खरेदी करून घेतात. परंतु ज्यावेळेस तुमच्या क्वालिटी हातात येईल त्यावेळेस तुम्हाला समजतं की नाही बाबा काहीतरी फरक आहे. नक्कीच साड्यामध्ये क्वालिटीमध्ये फरक असतं, कारण ओरिजिनल आणि डुप्लिकेट कॉपी प्रत्येक ह्याच्यामध्ये बनत असते. तसंच या साडीमध्ये देखील झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी डुप्लिकेट कॉपी बनली गेलेली आहे, कमी प्राईसची आहे. आम्हाला पण वेंडर सांगतात की ताई ह्याच्यामध्ये कमी प्राईसचा स्टॉक आलेला आहे, तुम्हाला देऊ का? परंतु नको, का तर तो आम्ही कमी प्राईजला जर विकलं, सेल आउट केलं तर असं व्हिडिओद्वारे जर दाखवलं असलं, सेल आउट केलेलं असलं, तुम्ही लगेच खाली कमेंट करणार की ताई आम्हाला तुमच्याकडं घेतलेली साडी खराब लागली, चांगली लागली नाही, अशा प्रकारे होतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही एखाद्या म्हणजे ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून ज्यावेळेस ऑनलाईन शॉपिंग करतात त्या ठिकाणी तुम्ही कुठं तक्रार करू शकत नाहीत ना, नाही आवडली तर तुम्ही फक्त रिटर्न करू शकतात, परंतु त्याचा परिणाम आमच्या बिझनेसवर होतो. म्हणून डुप्लिकेट विकण्यापेक्षा थोडं विकायचं, चांगलं विकायचं आणि चांगल्या क्वालिटीचं विकायचं. तर याच्यामध्ये तुम्हाला जर या साडीचं तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मी जो बुकिंग नंबर दिलेला आहे तुम्ही घेऊ शकता. 850मध्ये आहे, फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी घरपोच मिळणार आहे. विशेष म्हणजे जेवढा स्टॉक आला होता तेवढा यामध्ये सोल्ड आउट झालेला आहे. प्री बुकिंग करून ही साडी तुम्ही बुक करू शकता. अतिशय सुंदर असा पार्टीवेअर जिमीचो फॅब्रिकमध्ये आलेली ही साडी असणार आहे. त्याचबरोबर दुसरी आहे वायरल साडी झालेली yellow साडी, तर ही देखील साडी आपल्याकडे स्टॉक झाली होती. हा देखील स्टॉक संपूर्णतः गेलेला आहे. या साडीमध्ये दोन डिझाईन होत्या, एक लहरिया पॅटर्नमध्ये आणि एक ह्या पॅटर्नमध्ये. ह्या दोन्ही डिझाईन सोल्ड आउट झालेला आहे. एक पीस सॅम्पलसाठीच आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, दाखवत आहे. तर अशा प्रकारची ही देखील साडी होती 500 फ्री शिपिंगमध्ये yellow विथ green sadi मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेली होती, त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली होती. हा देखील स्टॉक आपल्याकडला सोल्ड आउट झालेला आहे. जर तुम्हाला या साड्या पाहिजे असतील तर याच्यासाठी तुम्हाला प्री बुकिंग करावी लागणार आहे. तर त्याचबरोबर याच्यामधले आणखीन नवीन कुठलं पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता, दुसरं कुठलं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर. परंतु मी तर सांगते या दोन्ही साडीसाठी नक्कीच तुम्ही प्री बुकिंग करा. अतिशय सुंदर आणि छान अशा साड्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल, माझं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. जर तुम्हाला माझं कलेक्शन आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या चॅनलची लिंक. तर yellow विथ ग्रीन ही तर साडी तुम्ही कुठल्याही वयांच्या बायकांना वेअर करू शकता अशी ही साडी आहे. म्हणजे जास्त वयस्कर बायका असतील त्या देखील यूज करू शकतात, त्याचबरोबर कमी वयाच्या बायका असतील त्या देखील यूज करू शकता, कारण ह्या साडींची प्रिंट क्वालिटी एवढी जबरदस्त आणि सुंदर आहे की खूपच सुंदर आणि छान अशी या साडींची म्हणजे क्वालिटी आहे. फॅब्रिक एकदम ऑसम आहे, प्युअर जॉर्जेट फॅब्रिकमध्ये ही साडी तुम्हाला भेटलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही साडी आहे आणि विशेष म्हणजे याची प्राईस मार्केटपेक्षा खूप कमी आहे. बाहेर तुम्हाला 550 कमीत कमी priez असणार आहे, परंतु आपल्याकडं फक्त आणि फक्त 500मध्ये ही साडी मी तुम्हाला दिलेली आहे. ही साडी कुठल्याही वयाच्या, जास्त वयस्कर बायका असतील त्या देखील यूज करू शकता, कमी वयाच्या बायका म्हणजे कुठल्याही एजेडमध्ये ही साडी यूज करता येऊ शकते. तर बिनधास्त तुम्ही शॉपिंग करू शकतात या दोन्ही साडीसाठी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फ्री बुकिंग करू शकतात. मी जो बुकिंग नंबर दिलेला असतो प्रत्येक याच्यामध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये शॉर्ट असेल, लॉंग व्हिडिओमध्ये असेल, ज्यामध्ये कलेक्शन दाखवले असेल त्या ठिकाणी बुकिंग नंबर दिलेलाच असतो मैत्रिणींनो. तर त्यावर नक्कीच बुकिंग करत चला, कारण जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि ज्यावेळेस तुम्हाला माझं कलेक्शन आवडतं त्यावेळेस नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जास्तीत जास्त मैत्रिणी नक्कीच आपली लिंक जास्ती मैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाले तर तुमच्यासाठी नवनवीन छान डेली सुंदर असं कलेक्शन मला घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळं कलेक्शन देखील दाखवायचं आहे. त्याचबरोबर हे झालं याचं कलेक्शन. त्याचबरोबर आता माझा विचार चालू आहे की तुमच्यासाठी कुर्तीचं देखील कलेक्शन लवकरात लवकर रिस्टॉक करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनलला नवीन असाल, तुम्ही आपले व्हिडिओ डेली पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला मैत्रिणी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल